नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम तुमच्या सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. Gudi Padwa सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही आज आपल्या घरी काही मराठी फॅमिलीजला बोलवलेलं आहे. पूजेसाठी लागणाऱ्या काही महत्त्वाच्या वस्तू आणण्यासाठी अगोदर आम्ही सर्वजण Indian स्टोअरला गेलोत. इकडे Canada मध्ये बऱ्याच ठिकाणी असे स्टोअर्स आहेत ज्या ठिकाणी आपण जाऊन सर्व प्रकारच्या भारतीय वस्तू तिथे विकत घेऊ शकतो. हो, लिंबाचे पाला आलाय.
हा.
छान.
उद्या गुढीपाडव्यासाठी.
हा घ्या. पूजेसाठी लागणारं सामान घेतल्याच्या नंतर आम्ही घरी वापस आलोत. गुढीपाडव्यासाठी आपल्या घरी आलेले पहिले गेस्ट होते विनायक आणि प्रज्ञा. हे दोघं जण Toronto सिटीमध्ये राहतात. विनायक आणि प्रज्ञाला आम्ही गुढीपाडव्याच्या एक दिवस अगोदरच बोलवलं होतं, त्यामुळे हे दोघे जण एक रात्र आमच्या सोबतच होते.
<laughs>
कशी झाली ड्रायव्हिंग? व्यवस्थित झाली?
मस्त. स्लो आहे, स्लो आहे थोडं, पण हे आहे, ठीक आहे, एवढी बिझी नाही आहे.
काय अडचण नाही आली की? बरं बरं. विनायक आणि धनुषला चेस आवडतो, त्यामुळे त्या दोघांनी बराच वेळ चेसचा गेम खेळला. त्यानंतर गुढीला जो हार लागतो तो बनवण्याचं काम माझ्याकडे देण्यात आलं होतं. शिल्पानी आणि प्रज्ञानी जेवणासाठी पुरणपोळी बनवायचं ठरवलं होतं, त्यामुळे त्या दोघींनी लागलीच कामाला सुरुवात केली. यावर्षी Gudi Padwa हा रविवारी आल्यामुळे सर्वांना जॉबला आज सुट्टी होती. शिल्पानी सकाळी लवकर उठून आंघोळ केल्याच्या नंतर पूजेची तयारी सुरू केली.
गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
सर्वांनी सकाळी लवकर उठून आंघोळ केल्याच्या नंतर आम्ही गुढी उभारायला सुरुवात केली. प्रज्ञा आणि विनायक एक रात्र अगोदरच आले होते, त्यामुळे त्या दोघांची आम्हाला खूप मदत झाली.
यावर्षी गुढी उभारण्याचा मान आम्ही विनायक यांना दिला होता. आजचं वातावरण हे बरंच ढगाळ होतं. काल रात्रीपासूनच थोडा थोडा पाऊस चालू होता.
आता काय करायचं?
काय?
हा, आता काय नाही, ते हार ते तो हा जो हार आहे ना, हा हा त्याला असं याच्या बाजूला नेकमध्ये टाकल्यासारखं करायचं राऊंड एक दोन वेळेस.
ते हार वगैरे घाला.
हां हां तसं दोन वेळेस करा. That's it.
गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
ओके, या.
चला.
हळू लक्ष दे ना. हम्म, तू तिकडे
जेव्हा आपण आपल्या देशापासून खूप दूर असतो, अशा वेळेस आपली संस्कृती जपण्यासाठी आणि आपल्या मुलांना आपली संस्कृती समजण्यासाठी असे फेस्टिवल्स आपण करणं खूप गरजेचं असतं.
पटकन पटकन उतर. ते ठेव तिथं दिवा.
त्यानंतर शिल्पानी आणि प्रज्ञानी मला फोटोग्राफर बनवलं आणि त्या दोघींचे बरेचसे फोटोज माझ्याकडनं काढून घेतले. पूजा झाल्याच्या नंतर शिल्पानी आणि प्रज्ञानी स्वयंपाकाला सुरुवात केली.
या कांद्याची भजी खायला.
वा वा वा, छान छान. पुरणपोळी का मग आज?
आज पुरणपोळी, इथं पुरण करून ठेवले आणि इथं आमटी.
ओके. वा, आमटी तर एकदम टेस्टी, पाणी आलं तोंडाला. <laughs> माझ्याकडे आंब्याचा रस बनवण्याचं काम देण्यात आलं होतं, त्यामुळे मी रस बनवायला सुरुवात केली. सध्या सर्वत्र आंब्याचं सीझन चालू आहे, त्यामुळे Canada मध्ये पण बऱ्याच प्रकारचे आंबे मार्केटमध्ये येतात.
शिल्पानी आणि प्रज्ञानी गरम गरम पुरणपोळ्या बनवायला सुरुवात केली. भारतीय स्त्री जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असू द्या, ती आपली संस्कृती कधी विसरत नाही. आणि भारतीय लोक जरी कामानिमित्त बाहेर देशात असले तरी त्यांचं मन हे बरंचसं भारतामध्ये असतं. त्यानंतर गुढीपाडव्यासाठी आपल्या घरी आलेले दुसरे गेस्ट होते राहुल आणि श्यामली. या दोघांची भेट पण आम्हाला यूट्यूबमधनंच झाली. राहुल आणि श्यामली पण Toronto सिटीमध्येच राहतात. त्यानंतर आपल्या घरी आले विराज आणि स्नेहल.
तेच आम्हाला भीती वाटू लागली, स्लिपरी आहे, तुला स्लोली चला म्हणून सांगा.
बाजूला सरका.
तरी एवढं नाही, ग्रीन तर नाही झालं अजून.
नाही गॉड, thank you.
हे घ्या गुढीपाडव्यासाठी. आजच तर आहे Gudi Padwa, मस्त.
हो ना.
छान. विराज आणि स्नेहलची भेटसुद्धा यूट्यूब माध्यमामधनंच झाली. हे दोघे पण आपल्या घरापासनं खूप जवळ राहतात. नाही मला इंडिया जायचं म्हणून.
नाही, आता शांत खूप झाला, आता शांत झाला.
हा, आता नाही म्हणू शकत.
आता पाच वर्ष नाही म्हणणार.
हा, आता आता नाही म्हणणार मला मैत्रिणी नाहीये म्हणून.
ओके. दुसऱ्या गुढीपाडव्याला बाळ येणार, त्याला घेऊन येतो.
ओ येस येस, नवीन मेंबर त्यावेळेस आपल्याला.
हो ना. तूप मी ना पोळीवर टाकू का ज्याला आवडेल ते घेते?
हा, ज्याला आवडेल ते घेईल ना.
हा ना, ह्याच्यात ठेवून देते मग.
हो हो हो. सगळ्यांची चॉईस वेगळी वेगळी.
दुपारचा आता एक वाजला होता, त्यामुळे आम्ही आता जेवायला बसण्यास सुरुवात केली.
मग आपण आता जास्त फ्रेंडली झालो.
हो ना, हो ना. छान छान छान.
Thank you.
मग तुम्ही Indian स्टाईल आम्हाला अगोदर बसवताय का?
हा, तुम्ही बसा.
एकत्र सण साजरे करण्यामध्ये खरंच खूप आनंद असतो. काही दिवसापूर्वीच आमची यूट्यूबमधनं भेट झाली, परंतु आम्हाला असं वाटत होतं की आम्ही एकमेकांना बऱ्याच दिवसापासून ओळखतो. जेवण झाल्याच्या नंतर आम्ही कॅरिओकीचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता, ज्यामध्ये आपण म्युझिक प्ले करून आपल्या आवडीचं गाणं गाऊ शकतो.
बराच वेळ सर्वांनी आपल्या आवडीची छान छान गाणी गायली आणि या गाण्याच्या कार्यक्रमाला खरंच खूप मजा आली. आम्ही सर्वजण गाणी गातोय हे पाहिल्याच्या नंतर धनुषनी पण त्याच्या आवडीचं एक गाणं आम्हाला गाऊन दाखवलं. अशा प्रकारे आम्ही सर्वांनी एकत्र येऊन Canada मध्ये Gudi Padwa साजरा केला. आशा करतो की हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. चला तर मग काळजी घ्या, मजेत राहा. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.